रामकृष्ण हरी. आज आपण ज्या अभंगाचे निरूपण करणार आहोत तो अभंग संत श्रेष्ठ योगीराज श्री ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. माऊलींचे अभंग हे अध्यात्माच्या वाटेवरील गूढार्थाने भरलेले आणि मार्गदर्शन करणारे असे अभंग आहेत. सर्वप्रथम आपण माऊलींचा पूर्ण अभंग काय आहे ते बघू. इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता कळियासी आला.
अति भारू
मनाचिये गुंती गुंफियेला शेला, बाप रखुमा देवी वरू विठ्ठले अर्पिला. हा अभंग संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांना ध्यान साधना करीत असताना आलेल्या अनुभवाचं वर्णन करण्यासाठी लिहिलेला आहे. आता यामुळे आपल्याला अभंगाचा अर्थ अधिकच उलगडत जाईल. संत ज्ञानेश्वर माऊलींचे सर्वच अभंग तसे गूढार्थाने भरलेले असतात. शब्दशः अर्थ घेतला तर वेगळा अर्थ निघतो, जो आपल्यासारख्या सामान्य संसारी माणसाला अभिप्रेत असतो. परंतु अध्यात्माच्या नजरेने आणि तत्व जाणत असलेल्या साधकाला त्यातील गूढार्थ समजत असतो. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. माऊली म्हणतात, मोगऱ्याचं छोटंसं रोपटं, छोटीशी वेल आपण दरवाजाच्या बाहेर लावली आणि कालांतराने त्याचा वेल गगनाला गेला. त्याला इतकी फुलं आली, इतकी फुलं आली, इतका बहर आला की किती फुलं जरी काढली तरी तितक्याच पटीने रोज फुले फुलत आहेत. माऊली म्हणतात, त्याच फुलांचा मी शेला विणला आणि विठ्ठलाच्या चरणी अर्पण केला. हा झाला शब्दशः अर्थ. परंतु संत ज्ञानेश्वर माऊलींच्या अभंगातील गूढार्थ काय आहे ते समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. या अभंगाचा गूढार्थ समजण्यासाठी इतका काही कठीण नाही आहे. बघा, जर आपण आपल्यासोबत या अध्यात्माच्या प्रवासामध्ये, या आयुष्याच्या प्रवासामध्ये जर आपल्यासोबत सद्गुरू असतील तर अर्थ एकदम सोपा आहे. नुसताच सोपा नाही आहे तर सफल देखील आहे. यासाठी आपण निवडलेला सद्गुरू देखील तत्वज्ञानी असायला पाहिजे, त्याला तेवढं बुद्धीचं सार असलं पाहिजे. माऊली म्हणतात, इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. म्हणजे सद्गुरू निवृत्तीनाथांनी जेव्हा त्यांना दीक्षा दिली तेव्हा ज्ञानाचा, ज्ञानप्रकाशाचा छोटासा कवडसा माऊलींना त्यांच्या डोळ्यामध्ये दिसला, दाखविला गेला. हा जो छोटासा कवडसा होता, ही जी छोटीशी वेल होती ती वाढत वाढत जाऊन आता गगनापर्यंत गेली आहे. फुले वेचिता बहु कळियासी आला असे माऊली म्हणतात. म्हणजे आपण जितकं जास्त ध्यानामध्ये एकाग्र होऊ, जितकं जास्त समाधीमध्ये जाऊ, तितके जास्त आपल्याला अनुभव यायला सुरुवात होते. सर्वत्र पांढऱ्या रंगाचं साम्राज्य पसरल्याचा अनुभव यायला लागतो. त्यासोबतच या साधकाला, ध्यानी मनुष्याला सर्वत्र प्रकाशाचे पुंजके दिसायला लागतात. हा अनुभव येण्यासाठी ध्यानच करावं लागतं, नामस्मरणच करावं लागतं, समाधी अवस्थेतच जावं लागतं. त्यानंतरच आपल्याला हा परम आनंद आपल्याला मिळत असतो, परम अनुभव आपल्याला येत असतो. नेमका हाच अर्थ संत ज्ञानेश्वर माऊलींनी वर्णन केला आहे. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, मोगरा म्हणजे ध्यान करीत असताना आपल्याला अनेक तारे तारके दिसतात, त्यांना त्यांनी मोगऱ्यांच्या फुलाची उपमा दिली आहे.
मनाची ये गुंती गुंफियेला शेला, बाप रखुमा देवी विठ्ठले अर्पिला. आता या ओळीमध्ये माऊली संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या आत्मरूपी विठ्ठलाच्या मानस पूजेचं वर्णन करतात. मानस पूजा म्हणजे मनाने केलेली पूजा. आपलं मन आणि अंतर्मन एक झालेलं असताना आपल्या मनातल्या मनात संत ज्ञानेश्वर माऊलींनी मानस पूजा करीत असताना मोगऱ्यांच्या या फुलांचा शेला विणायला घेतला आणि ध्यानात दिसलेल्या या फुलांचा वापर करून हा शेला तयार करून त्यांनी आत्मरूपी विठ्ठलाच्या चरणी अर्पण केला. संत निवृत्तीनाथ महाराजांनी दिलेलं हे ज्ञानाचं रोपटं ज्यावेळेस संत ज्ञानेश्वर माऊलींनी वाढवलं, जे काही ज्ञान त्यांनी प्राप्त केलं ते सर्व ज्ञान ते बाप रखुमादेवी विठ्ठले अर्पिला म्हणजे परमेश्वराच्या चरणी अर्पण करतायत. हा त्याचा गूढार्थ आहे, हा त्याचा संपूर्ण अर्थ आहे. या व्यतिरिक्त आपण या अभंगाचा उलगडा कुंडलिनी शक्तीच्या आधारे देखील करू शकतो. आता बघा, मूलाधार चक्राशी स्थित असलेल्या या बीजाशी मोगऱ्याची उपमा संत ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेली आहे. या मोगऱ्याचं इवलंसं रोप आपल्या दाराजवळ लावलं, पण त्याचा वेल मात्र आकाशाला जाऊन मिळाला. म्हणजे शरीरात असलेले 6 चक्र भेदून सहस्त्रार चक्रामध्ये विलीन झाला आणि या सहस्त्रार चक्रामध्ये विठ्ठलाचं साम्राज्य, विठ्ठलाचं निवासस्थान आहे, विठ्ठलाचं अस्तित्व आहे. त्यामुळे तो मोगरा आणि त्या मोगऱ्याचे फुलं आपण समजूया त्या रखुमा देवीच्या वराला म्हणजे विठ्ठलाला अर्पण केलेले आहेत. म्हणजे कुंडलिनीचं पूर्ण जागृतीकरण करून थेट सहस्त्रार चक्रामध्ये स्वतःला विलीन करणे इथपर्यंत याचा गूढार्थ आहे. यामुळे संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचं संत साहित्य हे एखाद्या परिसाप्रमाणे आहे. परीस सापडला तरी तो ओळखता येणं अवघड आहे. परीस सापडतो ते ठिकाण तसंही दुर्मिळ असतं. असं म्हणतात की सापाच्या वस्तीमध्ये परीस सापडतो आणि परीस मिळवायचा कसा, ओळखायचा कसा, यासाठी परिपूर्ण ज्ञानाची माहिती असावी लागते. संत ज्ञानेश्वर माऊलींचे अभंग देखील परिसांप्रमाणे आहेत. एकदा का त्यातील भावार्थ आणि मर्म समजले तर आपलं सोनं झालंच समजा. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, आपल्या मनामध्ये असे अनेक विचार येत असतात. काम, क्रोध, लोभ, द्वेष अशा अवघड धाग्यांनी सर्वात अवघड गुंता असेल तर तो मनाचा गुंता आहे. भावना आणि विचार यातील दोरे एकमेकात असे गुरफटले जातात की कोणते सुरुवातीचे टोक आहे आणि कोणते शेवटचे टोक आहे हे सापडणं अवघड होऊन जातं. तो गुंता सोडवणं अवघड होऊन जातं. आपल्यासारख्या सामान्य माणसांचं पूर्ण आयुष्य हा गुंता सोडवण्यात निष्फळ असं निघून जातं. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझं देखील आयुष्य असंच निष्फळ निघून गेलं असतं, परंतु माझ्या डोक्यावरती माझ्या गुरुचा संत निवृत्तीनाथ महाराजांचा वरद हस्त आहे. त्यामुळे मला या गुंत्याचा प्रत्येक धागा वेगळा करता आला. आणि मग मी नुसताच प्रत्येक धागा वेगळा करून थांबलो नाही, तर मी ज्ञान फुलांनी भरलेला भक्तिरूपी भरजरी काठ असलेला शेला मी विणला आणि हा भक्तिरूपी भरजरी शेला मी त्या निर्गुण निराकार परब्रह्म विठ्ठलाला अत्यंत भक्तिभावाने अर्पण केला आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींना संत निवृत्तीनाथांसारखे सद्गुरू प्राप्त झाले. स्वतः मागे राहून कोणताही मोठेपणा व उपाधी न घेता त्यांनी संत ज्ञानेश्वर माऊलींना पुढे करून लोकहिताचं कार्य त्यांच्याकडून साधून घेतलं आहे. सद्गुरू हे असेच असतात. सद्गुरूंनी एकदा का माझा म्हटलं तर ते आपल्या शिष्याला कधीही अंतर देत नाहीत.
जन्म जन्मांतरी ते आपल्या शिष्याची साथ सोडत नाहीत. आपल्या शिष्याची सर्व काळजी सद्गुरू वाहतात. जोपर्यंत शिष्य पूर्ण ज्ञानी होऊन त्याला त्याच्या भवसागरातून ते पार लावित नाहीत तोपर्यंत सद्गुरू त्याच्या पाठीशी पुन्हा पुन्हा उभे राहतात. ही ज्ञानाची वेल एकदा का रुजली मग त्याला ज्ञानरूपी मोगऱ्याची फुले यायला लागतात आणि त्याचा परिमळ म्हणजे सुगंध सर्वत्र पसरतो आणि दुसऱ्यांनाही अवीट असा आनंद देऊन जातो. त्यामुळे आपल्या सर्वांचं हे परम कर्तव्य आहे की आपल्याला जिथे सद्गुरू मिळतील त्यांचं आपण शिष्यत्व पत्करलं पाहिजे, त्यांच्याकडून आपण ज्ञान घेतलं पाहिजे, आपल्या गुरुप्रती आपण श्रद्धा ठेवली पाहिजे. कारण गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. इवलेसे रोप लावियले द्वारी तयाचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेचिता कळियासी आला.
अति भारू
मनाची ये गुंती गुंफियेला शेला बाप रखुमा देवी वरू विठ्ठले अर्पिला. माऊली म्हणतात मोगऱ्याचं छोटंसं रोपटं, छोटीशी वेल आपण दरवाजाच्या बाहेर लावली, त्याचा वेल गगनाला गेला, त्याला इतकी फुलं आली, इतकी फुलं आली, इतका बहर आला की किती फुलं जरी काढली तरी तितक्याच पटीने रोज फुले फुलत आहेत. माऊली म्हणतात त्याच फुलांचा मी शेला विणला आणि विठ्ठलाच्या चरणी अर्पण केला. मनाची ये गुंती गुंफियेला शेला बाप रखुमा देवी वरू विठ्ठले अर्पिला. संसार देखील निरपेक्ष वृत्तीने करता आला पाहिजे. भातीरूपाने सर्वत्र जरी दिसत असला तरी जो श्रीहरी आहे त्या श्रीहरीचं प्रेम आम्ही घेतलं म्हणजे पुरे आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.